सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, पासपोर्ट पण होता, विजा पण झालेला होता, तिकीट पण बुक झालेलं होतं. आता मम्मीला ट्रॅव्हल करायचं आहे एकटं. आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे. जेव्हा मम्मी इथे आली होती ना, तर खूप सारे प्रश्न आले होते का कोमल, मम्मीने प्रवास कसा केला, तर त्यांचा एक्सपिरियन्स नक्की आमच्यासोबत शेअर कर. कारण की मला असं वाटतं भरपूर जण आउट ऑफ कंट्री राहतात, तर त्यांच्या पॅरेंट्सला इथे यायचं आहे, पण मग एक मनात भीती असते का कसं ट्रॅव्हल करणार, कारण की या अगोदर आहे ना कधी ट्रॅव्हल केलेलं नसतं आणि अचानक जर फ्लाईटने ट्रॅव्हल करायचं म्हटलं तर खूप भीती असते मनात. आणि मम्मीच्या बाबतीत सांगू का तुम्हाला, एकदम वेगळी गोष्ट आहे. म्हणजे काही लोकांना कसं फ्लाईटने जरी प्रवास नाही केला तरी सिटी टू सिटी जाण्याचा एक्सपिरियन्स असतो, एकटे जात असतात. पण मम्मीच्या बाबतीत कसं झालं, सिटी टू सिटी मम्मी कधीच एकटी गेलेली नाहीये. कोणी ना कोणी सोबत असायचं. पुण्याला जरी जायचं असायचं ना तरी पण कोणी ना कोणी असायचं सोबत, म्हणून मम्मीला एवढा एक्सपिरियन्स नव्हता. आणि मम्मीला इथे जर बोलवायचं आम्ही विचार करत होतो खूप वर्षापासून, पण मग आम्ही विचार करत होतो का ही प्रवास कसा करणार, आणि तिने सिटी टू सिटी सुद्धा प्रवास केलेला नाही आणि ती फ्लाईटने कशी प्रवास करणार. कारण की काय होतं, माणसं वेगळी असतात, एक्सपिरियन्स नसतो आणि महत्त्वाचं म्हणजे फ्लाईटने जाताना काय काय लोकांना ना फ्लाईटने जायला पण थोडीशी भीती वाटते. मग मुली राहत असतात, मुलं राहत असतात, मग अशा वेळेस आहे ना जे पॅरेंट्स आहेत त्यांच्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ आहे का काहीच घाबरण्याची गरज नाही आहे तुम्हाला, कारण की मम्मीचा एक्सपिरियन्स आज आम्ही शेअर करणार आहोत. सगळ्यात अगोदर तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण इथे यायचं असेल तर मग अगोदर आपण विजा प्रोसेस करतो. तर मम्मी थोडाफार आहे ना विजाचा जो एक्सपिरियन्स आहे तो शेअर करणार आहे. तर मम्मी, सर्वात अगोदर काय झालं जेव्हा विजाची सर्वात अगोदर अपॉइंटमेंट घ्यावी लागते आणि तुला विजाच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर काय एक्सपिरियन्स होता तुझा?
तर विजाच्या ऑफिसमध्ये मी जेव्हा आतमध्ये एंट्री केली तेव्हा अगोदर तुमचं सगळी तपासणी वगैरे होते, तुम्हाला चेक केलं जातं, तुमच्याकडे काय वस्तू आहेत काय नाही हे सगळं केलं जातं. त्याच्यानंतर मग तुम्ही पुढे गेल्याच्या नंतर आतमध्ये मग तुम्हाला ते डॉक्युमेंट तुमच्याकडे काय काय आहे ते तुम्हाला दाखवतात, म्हणतात दाखवा. मग आपण ते दाखवल्याच्या नंतर ते चेक करतात त्याच्यामध्ये कोणते कोणते डॉक्युमेंट आहे, कोणते कोणते नाही आहेत. मग ते सगळं चेक केल्याच्या नंतर अजून त्यांना काहीतरी माहिती हवी असते, काही डॉक्युमेंट हवे असतात. मग ते त्यांना मग आपण बोलू शकतो की माझ्यासोबत माझा मुलगा आलेला आहे, मी त्याला बोलू शकते का आतमध्ये? तर ते म्हणाले हो तुम्ही बोलू शकता, पण ते अगोदर तुम्ही समोर विचारा. तर मग त्यांना सांगितलं की त्यांनी त्याला बोलवलेलं आहे, काहीतरी त्यांना माहिती पाहिजे म्हणून. मग मी त्याला बोलवलं, मग त्यांनी त्याच्याशी ती माहिती त्यांनी विचारली.
आणि मग ते आपण डॉक्युमेंट ते सबमिट केले.
हां, तर अशा वेळेस काय होतं, जर तुमच्याकडे कोणतं डॉक्युमेंट वगैरे नसेल किंवा ती प्रोसेस कधी लगेचच अशी लक्षात आली नाही ना, तर मग काय करतात, तुमच्यासोबतचे जे कोणी असतं ना त्यांना आहे ना 10 मिनिटाचा टाइम देतात.
हां,
तर 10 मिनिटाच्या टाइममध्ये कसं एखाद्याचं म्हणजे एखाद्या डॉक्युमेंटचं झेरॉक्स काढायचं असेल किंवा काही गोष्टी राहिल्या असेल किंवा काय मेन्शन करायचं राहून गेलं असेल तर त्यावेळेस ना ते हेल्प करतात.
काढायचे असते. हं.
मग मम्मीसोबत अर्थातच शैलेश होता. मग शैलेश 10 मिनिटासाठी आला आणि ते बाकीच्या ज्या गोष्टी राहिल्या होत्या ते त्याने फिल केलं आणि नंतर मग ते डॉक्युमेंट सबमिट केलं ना.
काहीतरी झेरॉक्स वगैरे काढायच्या होत्या, काही फोटोज पाहिजे होते त्यांना, म्हणजे तुमचे कोणते आहेत ते, मग सगळे विचारपूस करतात आपल्याला तिथे, पण थोडे नॉर्मली असतात, म्हणजे काही नाही. नंतर थोडंसं नॉर्मली वाटतं आपल्याला. सुरुवातीला आपल्या मनात अशी भीती असते, पण नंतर आपल्याला सगळं नॉर्मली वाटतं. त्याच्यानंतर.
आणि त्यानंतर मग ते विजा सबमिट केल्याच्या नंतर 2 ते 3 आठवडे सांगतात का विजा यायला. आणि जर एखादं डॉक्युमेंट वगैरे राहिलं तर मग जेव्हा विजा प्रोसेसिंगला असतं तर मग एखाद 2 डॉक्युमेंट जरी राहिलेले असेल तरी पण मेल येतो तुम्हाला का हे डॉक्युमेंट्स राहिलेले आहे, परत आम्हाला सबमिट करा.
हं.
पण एवढं आहे का जेव्हा तुम्ही विजा प्रोसेस करता तर त्यावेळेस तुमचं इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स असणं पण खूप गरजेचं आहे आणि ते इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामध्ये सगळं मेन्शन असतं, तुम्हाला शुगर आहे का, हाय बीपी आहे का, किंवा कोणते मेडिकेशन चालू आहे, तुमचं वय काय आहे, ते हे सगळं असतं त्यामध्ये आणि ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं. ते पण अटॅच करणं खूप इम्पॉर्टंट असतं. मग ते सबमिट केलं. त्यानंतर आता फक्त विजाच्या प्रोसेसिंगचं आम्ही तुम्हाला सांगतोय. तर मग आम्हाला मेल आला का, पण जेव्हा तुम्हाला विजाच्या वेळेस काय करू शकतो, एक तर 2 ऑप्शन्स असतात. अगोदर पण तुम्ही फ्लाईट तिकीट बुक करू शकता किंवा विजा आल्यानंतर सुद्धा तुम्ही फ्लाईट तिकीट बुक करू शकता. तर हे दोन्ही वेने तुम्ही करू शकता. तर मग जेव्हा आम्हाला मेल आला का विजा आलेला आहे, पण विजा घ्यायला मम्मीलाच जावं लागणार आहे, असं कोणाच्याही हातात ते पासपोर्ट देत नाही.
देत नाही आपल्याला.
तर मग मी आता विजा घेतल्याच्या नंतर आतमध्ये गेल्यानंतर काय प्रोसेस होती?
तुमचा विजा आलेला आहे. मग तिथे गेल्याच्या नंतर मी विजा कलेक्ट करायला आलेले आहे. मग त्यांनी मला आतमध्ये सोडलं. आतमध्ये सोडल्याच्या नंतर ते म्हणे तुम्ही थोडा वेळ इथे बसा, जेव्हा आम्ही तुमचं नाव घेऊ तेव्हा तुम्ही इथे काउंटरवर या. मग त्याच्यानंतर थोडा वेळ बसल्याच्या नंतर ते आपलं नाव स्क्रीनवर येतं, मग आपलं ते बोलवतात का तुमचा विजा कलेक्ट झालेला आहे म्हणून ते आपल्या हातात विजा देतात. एवढीच प्रोसेस असते.
आणि मग तिथे ते जेव्हा कोणत्याच गोष्टीचा एक्सपिरियन्स नसतो आणि या गोष्टी आपण जेव्हा एकट्या स्वतः करत असतो ना, तर थोडा थोडा जो कॉन्फिडन्स लेवल आहे ना तो हळूहळू वाढतो आणि जी भीती आहे ना थोडी मनातली ती तिथेच अर्धी निघून जाते.
आपला वाढतो.
कारण की विजाचं पासपोर्टच्या गोष्टी करण्यासाठी सुद्धा आपण केलेल्या असतात, नंतर विजाचं पण थोडं कॉन्फिडन्स वाढतो, एकटं असतो म्हणून. त्याच्यानंतर विजा झाल्याच्या नंतर एकट्या आपण असतो, त्यामुळे मग थोडंसं कॉन्फिडन्स लेवल वाढतो, आपल्याला कम्युनिकेशन करता येतं थोडक्यात. तर कारण की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांशी बोलतो, पण जेव्हा अशा काही कामं करायचे असतात ना तेव्हा ते कम्युनिकेशन येतं ना, तेव्हा थोडासा कॉन्फिडन्स वाढतो. तर तिकीट बुक केल्यानंतर एक तर काय करायचं, तुम्हाला जर प्रवास करायचा असेल किंवा तुमच्या पॅरेंट्ससोबत कोणी नसेल, सिंगल पॅरेंट असेल, तर अशा वेळेस तुम्ही असिस्टंटसुद्धा बुक करू शकता. जास्त सिनियर सिटीजन असेल किंवा खूपच मनात अतिभीती असेल किंवा बाबा फ्लाईटमध्ये बसायला सुद्धा भीती वाटते, तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही असिस्टंट बुक करू शकता. आणि जर तुम्हाला असिस्टंट बुक करायचा असेल तर तुम्ही 48 तास अगोदर सांगावं लागतं तुम्हाला का असिस्टंट बुक आम्हाला करायचं आहे किंवा ऑलरेडी केलेलं आहे, ते हे अगोदर करावं लागतं. आणि मम्मीच्या बाबतीत काय, फक्त फूडचंच सांगायचं होतं आम्हाला, तर आम्ही 48 तासा अगोदर फक्त आम्ही ना फूडचंच सांगितलं होतं का एशियन व्हेजिटेरियन मील आहे, तर ते आम्ही सांगितले, म्हणजे ते आम्ही मेन्शन केलेलं आहे, कारण की मम्मी व्हेजिटेरियन आहे. आणि कधी कधी काय होतं, आपण या गोष्टी ना ऑलरेडी आपण जेव्हा तिकीट वगैरे बुक करतो ना तर त्यामध्ये मेन्शन केलेलं असतं, पण कधी कधी काय होतं तरी पण आहे ना ते मेन्शन होत नाही आणि नॉन व्हेजिटेरियन जे फूड आहे ते येतं. तर मग परत तुम्ही 48 तास अगोदर फोन करून तुम्ही ती गोष्ट कन्फर्म करू शकता. सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, पासपोर्ट पण होता, विजा पण झालेला होता, तिकीट पण बुक झालेलं होतं. आता मम्मीला ट्रॅव्हल करायचं आहे एकटं. आणि तुझ्या मनात तेव्हा काय चालू होतं जेव्हा तू विजाचा पासपोर्ट म्हणजे विजा आला होता, त्यानंतर तुला ना कळालं का आता थोड्या दिवसात आपल्याला ट्रॅव्हल करायचं, तेव्हा तुझ्या मनात होती का थोडीशी अजून भीती?
मला तेच प्रश्न पडत होता की आता एअरपोर्टवर आपण गेल्याच्या नंतर आपण तिथे काय दाखवायचं, काय करायचं, कसं आतमध्ये जायचं, हे सगळे प्रश्न मला चालू होते आतमध्ये. कारण का आपल्याला एकटंच जावं लागतंय आतमध्ये, आपल्याला जे सोडवायला येतात ते बाहेर थांबतात, पण आता कुठं जायचं, कसं जायचं, तिकीट दाखवायचं, त्याच्यानंतर आतमध्ये जायचं, तिथे काय करायचं, हे सगळे प्रश्न माझ्या मनात चालू होते. आणि त्याच्यामुळे एक प्रकारे म्हणजे भीती पण होती, आनंद पण होता जाण्याचा, हे सगळे प्रश्न माझ्या मनात चालू होते.
तर ॲक्च्युली काय तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की बाकीच्या ज्या कंट्रीज आहेत त्या कंट्रीजमध्ये कसं तुम्ही पॅरेंट्ससोबत आतमध्ये जाऊ शकता, परत इव्हन सिक्युरिटी चेक इनपर्यंत तुम्ही जाऊ शकता, बोर्डिंग पास सगळं घेण्यासाठी हेल्प करू शकता. पण भारतामध्ये असं नाही आहे, तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये या गोष्टी अलाउड नाही आहे. फक्त आपण एअरपोर्टपर्यंत जाऊ शकतो आणि आतमध्ये जावं लागतं एकटं, पोलीस वगैरे बाहेरच असतात, सगळं चेक करतात, पासपोर्ट, विजा, परत मग तिकीट कोणतं आहे काय आहे ते सगळं चेक करतात, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही. पण मी मम्मीला अगोदरच सांगून ठेवलं होतं, तू जेव्हा आतमध्ये जाशील, पोलिसांना जेव्हा तुझं ते तिकीट वगैरे जाशील तर आतमध्ये गेल्यानंतर, कारण की उमेश आणि शैलेश मम्मीला एअरपोर्टला सोडायला आले होते, ते बाहेरच होते, त्या दोघांना पण भीती वाटत होती, ते मला फोन करत होते, कोमल त्या मम्मीला पाठवलं पण आता आम्हाला भीती वाटते. तर मम्मीला मी एकच म्हटलं, तू जेव्हा आतमध्ये जाशील ना तू मला फोन कर. पण अशा वेळेस काय करायचं, जेव्हा पॅरेंट्स आतमध्ये असतात ना त्यांना तुम्ही सांगायचं व्हिडिओ कॉल करायला. तर मम्मीला मी व्हिडिओ कॉल केला होता आणि मम्मीला मी हे सांगितलं होतं का सगळे हिंदीमध्ये पण बोलतात, मराठीमध्ये पण बोलतात, तुम्हा सर्वांना माहिती आहे आपल्या मुंबईच्या एअरपोर्टवर. आणि ऑब्व्हियसली आहे, आता आपण मुंबईमध्ये आहोत तर मराठी बोलणारे असणारच आहे. तर मम्मीला मी सांगितलं की यांना असं असं सांग, तुझं तिकीट दाखव आणि तुला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर मग तू काय केलं आतमध्ये गेल्यानंतर? मग
मला जेव्हा त्या उमेशनी शैलेशने जेव्हा आतमध्ये सोडलं एअरपोर्टला, तिथेच सोडलं मला. मग त्याच्यानंतर मी आतमध्ये गेल्याच्या नंतर ते पोलीस होते बाहेर, पोलीस बाहेर होते, त्यांनी माझं ते पासपोर्ट विजा चेक केलं. ते चेक केल्याच्या नंतर मग ते म्हणे तुम्ही इकडून जा आतमध्ये. मग आतमध्ये गेल्याच्या नंतर मला कोमल म्हणाली की तू व्हिडिओ कॉल कर का आपलं एअर इंडियाचं काउंटर कुठे आहे ते काउंटर ते कुठे आहे ते तिने सांगितलं मला.
काउंटर
मग तिला व्हिडिओ कॉल करून दाखवलं. मी समोर मी विचारपूस केली कुठे आहे म्हणून, तर त्यांनी मला सांगितलं लेफ्ट साईडला आहे, तुम्ही तिकडे जा. मग तिकडे गेल्याच्या नंतर त्यांना ते पासपोर्ट विजा वगैरे दाखवला. मग त्यांनी बघितलं ते सगळं चेक केल्याच्या नंतर मग त्यांनी मग सामान आमचं चेक करायला घेतलं आतमध्ये.
घेतला. हां
मग चेक केल्याच्या नंतर मग त्यांनी मला म्हणे तुम्ही इथे बसा म्हणे. मग असं थोडक्यात
हां, तर कारण की फ्लाईटला थोडासा वेळ होता, 3-2.5 तास बाकी होते.
हो, त्याच्यामुळे.
मम्मीने सगळे डॉक्युमेंट्स दाखवले, तर लगेच सगळं झालं, मम्मी साईडला बसली. पण एक चांगली गोष्ट काय होती माहिती आहे का, आम्ही तिकीट बुक केलं होतं मुंबई टू डायरेक्ट फ्रँकफर्ट. त्याचं कारण हे का डायरेक्ट फ्लाईट आहे. कनेक्टिंग फ्लाईट जर केली ना तर मग अजूनच टेन्शनचं काम, कारण की फ्लाईट चेंज करायची आणि तिथून मग दुसरी कनेक्टिव्हिटी जी असते फ्लाईटची लक्झमबर्गची असेल तर मग ती परत घ्यायची. तर या गोष्टी आम्हाला करायच्या नव्हत्या, म्हणून आम्ही डायरेक्ट फ्लाईट बुक केली मुंबई टू फ्रँकफर्ट आणि इथून आम्ही बाय कार येणार होतो. म्हणून ती एक गोष्ट चांगली. आणि जेव्हा तुम्ही फ्रँकफर्टला येतात ना तर भरपूर आपले भारतीय असतात. तर मम्मीसोबत भरपूर जणांनी मला कमेंट्स केले होते का कोमल मम्मीसोबत कोणत्या लेडी आहे, तर ॲक्च्युली त्या सगळ्या आपल्या लेकीकडे येत होत्या, लेकीकडे, मुलाकडे.
हा, सगळ्या कोणी मुलाकडे कोणी लेकीकडे सगळे येत होत्या.
हा, तर त्यांचा तो ग्रुपच झाला होता ॲक्च्युली थोडक्यात, आणि ओळख सुद्धा झाली होती
ओळख सुद्धा झाली होती. हा, जेव्हा आपण फ्लाईटमध्ये जातो तर आपण बघतो आजूबाजूला कसं सगळे आपले इंडियन्स आहे, सगळे आपल्या बाजूला तेच होते, सगळे आपले मराठी भाषेत बोलणारे, हिंदी बोलणारे सगळे होते आजूबाजूला. त्याच्यामुळे मला काही इतकं काही जाणवलं नाही आणि ते छान होतं ते एकदम.
आणि तू त्यांना काय म्हटली का हेल्प करायला, मी तुला जसं सांगितलं होतं?
हा, तसं सांगितलं. तर मी तिथे फ्लाईटमध्ये बसले तर आजूबाजूला आपले सगळे इंडियन्स होते, सगळे त्यांच्याशी मी ओळख केली, काय केली, कोण म्हणतं मी लेकीकडे चालले, कोण म्हणते मी सुनाकडे चालले, माझा मुलगा इकडे, माझी मुलगी इकडे. तर मला ते बघून खूप आनंद झाला का चला मी पण आज लेकीकडे चालले, सगळे लेकीकडे मुलाकडे जात आहेत. त्याच्यानंतर थोडीशी ओळख करून घेतली मी जरा आजूबाजूला. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं वायफाय तो जो आहे ना तो कनेक्ट करून घेतला हिच्याशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी, कोमलसाठी.
तर मी काय सांगितलंय, जे पण पॅरेंट्स ट्रॅव्हल करतील ना तर त्यांनी ना जेव्हा फ्लाईट लँड होईल ना तर सर्वात अगोदर आहे ना वायफाय कनेक्ट करायचा, कारण की तुम्हाला मग जे वाट बघत असतात तर त्यांनी त्यांना कॉल जाईल का ऍटलीस्ट हा व्यवस्थित फ्लाईट लँड झालेली आहे, हा.
त्यांची काळजी मिटेल का.
तर मम्मीला म्हटलं गेल्या गेल्या तू आहे ना तुझा वायफाय कनेक्ट कर, एअरपोर्ट वायफाय कनेक्ट कर आणि तुला नसेल जमेल तर कोणाची तरी हेल्प घे. तर हे मी मम्मीला अगोदरच सांगितलं होतं. तर तू काय सांगितलं मग?
मी त्यांना सांगितलं मला थोडा वायफाय कनेक्ट करून द्या, मला मला कॉन्टॅक्ट करायचं आहे मुलीशी, बोलायचं आहे त्यांच्या, तर त्यांनी मला लगेच करून दिला. ही हेल्प केली त्यांनी मला.
हा हा, तर मग ते मम्मीला हेल्प केल्यानंतर मम्मीने मग मला कॉल केला का फ्लाईट लँड झालेली आहे. पण मग काय झालं होतं, मम्मीला बाहेर यायला 1 तास लागला होता, खूप 1-1.25 तास लागला होता, खूप लेट झालं होतं. मग फ्लाईट लँड झाली. आणि महत्वाचं म्हणजे जेव्हा फ्लाईटमध्ये तुम्ही बसतात ना तर तुम्ही कोणाशी तरी ओळख करून घ्या, कारण की बॅग्स कुठे कलेक्ट करायच्या किंवा इमिग्रेशन कुठं करायचं असतं तर ते लोक तुम्हाला हेल्प करतात. आणि त्यांना कंटिन्यू फॉलो करत जा. मम्मीला तेच म्हटलं, जे लोक जिथे जातील ना त्यांच्यासोबतच कंटिन्यू राहा. त्याच्यामुळे काय होतं, तुम्हाला भीती राहत नाही आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता येतात. मग फ्लाईट लँड झाली मम्मीची, मम्मी बाहेर निघाली आणि मग बाहेर निघाल्यानंतर मग मम्मी कंटिन्यू फॉलो करत होते त्यांना.
हो, ते जे फ्लॅटमध्ये जे उतरले होते ना त्यांनाच मी फॉलो करत होते. त्यांच्या मागे फॉलो करून सामान आपल्याला कुठून घ्यायचंय, लगेच कुठून घ्यायचंय, त्याच्यानंतर आपलं इमिग्रेशन कुठे होतंय, काय होतंय, सगळे विचारपूस करत करत त्यांच्या मागे मागे गेले. मग आपलं ते इमिग्रेशन झालं, सगळी विचारपूस केली त्यांनी.
नाही, ते इमिग्रेशनच्या इथं मम्मीला जास्त वेळ लागला.
हां,
आता त्याच्यामुळेच ऍक्च्युली मम्मीला बाहेर यायला खूप वेळ लागला. तर जेव्हा पण इमिग्रेशन होतं ना तर ते तुम्हाला खूप जास्त प्रश्न विचारतात. थोडक्यात काय तर थोडंसं ना घाबरवण्याचा प्रयत्न करतात.
थोडंसं
तर खूप सारे प्रश्न विचारतात ते. आणि मी मम्मीला ऑलरेडी ना सांगितलं होतं, हे हे ते तुला विचारतील आणि हे तू हे ना पाठ कर आणि तू व्यवस्थित सांग. त्यांनी किती पण तुला विचारलं तर घाबरून जाऊ नको, कारण की मम्मीचं असं थोडंसं घाबरून जाते ती, तिचा स्वभाव माहिती आहे. तर थोडंसं नॉर्मल राहा, प्रश्नांची उत्तरं दे. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये ना काही समजलं नाही तर तिथे ट्रान्सलेटर सुद्धा असतात, ते तुम्हाला ना सांगतात हिंदीमध्ये असं तसं.
तेच म्हणत.
आणि मम्मीला इंग्लिश समजते आणि थोडीफार बोलता सुद्धा येते, तर त्यामुळे मग ते आम्हाला काही एवढं नव्हतं. पण मग त्यांनी तुला कोणते कोणते प्रश्न विचारले?
त्यांनी मला हे प्रश्न विचारले की तुम्ही कोणाकडे जातात?
हम्म.
म्हणजे मी सांगितलं माझ्या सन इन लॉ मनोज ठोसरे आणि माय डॉटर कोमल ठोसरे.
हम्म.
मग तुम्ही तिथे कोणत्या शहरात जाणार तुम्ही तिथे?
हम्म.
तर मी सांगितलं लक्झमबर्गला. तर लक्झमबर्गमध्ये जाणार तिथे. मग तुम्ही तिथे किती दिवस राहणार, हे सगळं त्यांनी विचारलं. आणि कोणत्या तारखेला तुम्ही परत येणार, ते लोक विचारतात आपला प्रश्न का तुम्ही कोणाकडे चालला.
हम्म.
तुम्ही म्हटलं मुलाकडे, जावईकडे चालले, मुलीकडे जावईकडे चाललेली आहे, त्यांना भेटायला चालले. मग तुम्ही कुठे आहे? म्हटलं लक्झमबर्गमध्ये.
आणि ते काय करतात, कंट्री पण विचारतात आणि नंतर रिटर्न कधी येणार आहे ते पण तुम्हाला विचारतात.
आणि
आणि मग आपण आहे ना म्हणजे सांगितलं पाहिजे लगेच डायरेक्ट, एकदम असं कन्फ्यूज नाही झालं पाहिजे, लगेच उत्तर दिलं दिलं पाहिजे. नॉर्मली जे विचारतात कुठे चालले आहात, तुमचं नाव काय, रिटर्न येण्याचं तिकीट काय, कुठे कोणाकडे राहणार आहात तुम्ही, किती दिवसांसाठी आहात.
हां, तुम्ही किती दिवस
तर जेव्हा पण तुम्ही आहे ना म्हणजे कोणाकडे जात असाल किंवा कुठे फिरायला जात असाल तर ते शेंगेन विजा तुम्हाला मिळतो आणि त्या विजावर तुम्ही युरोपमध्ये कुठेही फिरू शकता. तो 3 महिन्याचा असतो, तर कोणी 2 महिन्यासाठी राहतं, कोणी 3 महिन्यासाठी राहतं. तर शेंगेन विजावर तुम्ही युरोपमध्ये कुठेही फिरू शकता. तर आता आम्ही कुठे ट्रॅव्हल करणार ते नंतर तुम्हाला तर समजणारच आहे, पण शेंगेन विजावर तुम्ही फिरू शकता. तर मग आम्ही 1.25 तास झाला, कारण की सगळ्यात शेवटी मम्मी आणि त्या एक लेडी दिसत होत्या तुम्हाला, जो तुम्ही खूप सारे कमेंट्स केले होते, तर त्या दोघींना सगळ्यात लेट आले, कारण की सगळ्यांचे पॅरेंट्स आले आणि सगळे निघून गेले आपापल्या घरी आणि आम्ही कधीची वाट बघत होतो. आणि मम्मीला ना ते एकदम घाबरवत होते विचारून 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 विचारून. तर मम्मी म्हटली का मी घाबरली नाही कोमल, पण ते लोक सारखे सारखे ते प्रश्न विचारत होते आणि मग किती बॅग्स काय असं नॉर्मली सगळं ते हे सगळं चेक करतात, सगळ्या गोष्टी आहेत. आणि पण मम्मी एवढं आहे का त्यावेळेस घाबरली नाही, व्यवस्थित तिची तयारी केली होती म्हणून मग तिला इझिली ना ते उत्तर देता आलं.
नॉर्मल बोलता आलं तर देता आली उत्तर.
हा, उत्तर देता आले, त्यामुळे मग ती आली तिकडनं. आणि आल्यानंतर मग थकलेलो तर असतोच, कारण की 8-9 तासाचा प्रवास, त्यानंतर मग 3 तासाचा एअरपोर्टवर येण्याचा जो प्रवास तो वेगळा. आणि इंडियन मील असल्यामुळे कसं थोडंसं बरं राहतं, म्हणजे पोट पण भरतं. आणि मी अजून एक लोकांना म्हणजे जे लोक ट्रॅव्हल करणार ना त्यांना मला हे सांगायचं आहे का तुमच्या स्वतःकडे सुद्धा थोडंसं ना असं फूड कॅरी करा. मम्मीला मी म्हटलं होतं का मम्मी तू थेपले वगैरे ना तू कॅरी कर, कारण की जेव्हा आपण एअरपोर्टला येतो ना तर फ्लाईटला जायला, फ्लाईट टेक ऑफ व्हायला तर 3 तास असतातच, पण फ्लाईट नंतर आपल्याला एखाद्या तासानंतर आपल्याला जेवण वगैरे मिळतं, तोपर्यंत खूप भूक लागून जाते. आणि एअरपोर्टवर पण खाऊ शकतो, पण ते ना आपल्याकडे थोडंसं असतं आणि आपलं पोट पण भरत नाही. तर मम्मीने ना खूप सारे असे थेपले बनवले होते, मेथीचे थेपले बनवले होते. इव्हन मम्मीच्या सोबत जे लोक होते त्यांना मम्मीने त्यांना सुद्धा दिले का तुम्ही सुद्धा खा, हा तुम्ही ट्राय.
मेथीचे ठेपले केले ते. तुम्ही सुद्धा ट्राय करा. त्यांना ते जेवण एकदम थोडंसं आळणी वाटत होतं, म्हणजे पराठे वगैरे होते, त्यांना दिले खायला आपले मेथीचे.
आणि भरपूर पराठे मम्मीने केले होते. मम्मीला म्हटलं राहू दे, जर तुला फ्लाईटचं पण जेवण नाही आवडलं तर तू ते थेपले खाऊ शकते. कारण की काय होतं, सगळ्यांनाच आहे ना फ्लाईटचं जेवण आवडणार असं नाहीये, थोडीशी टेस्ट वेगळी असते, छान असतं. पण आमचा जो एक्सपिरियन्स आहे तो फ्लाईटचा चांगला आहे. पण आम्ही जी फ्लाईट बुक केली होती ती एअर इंडियाची होती, कारण की एअर इंडियाने आम्ही सुद्धा भरपूर वेळेस ट्रॅव्हल केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं इंडियन फूड त्याच्यामध्ये असतं, मराठी हिंदीमध्ये बोलणारे लोक असतात, त्यामुळे ना त्या गोष्टी बऱ्या पडतात. जर तुम्हाला तुमच्या पॅरेंट्स जर येत असतील किंवा सिंगल पॅरेंट येत असेल तर तुम्ही एअर इंडिया बुक केली तरी चालेल, कारण की सगळ्या गोष्टी थोड्याशा इझी वाटतात मला, आम्हाला मम्मीला पण आहे ना थोड्याशा त्या गोष्टी सोप्या वाटायला पाहिजे म्हणून आम्ही एअर इंडिया बुक केली होती.
हा, सोपे वाट नॉर्मली होतं, आपल्याला हेल्प होते.
आणि मम्मीचा एक्सपिरियन्स चांगला होता, मराठीत हिंदीमध्ये लोक बोलणारे होते, हेल्पफुल होते. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर काय प्रश्नांचं म्हणजे काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही इझिली मराठीमध्ये किंवा मला हे हवं आहे, मला वॉशरूमला जायचं आहे, कुठे काय, तर त्यांची हेल्प घेऊ शकता.
आपण बोलू शकता मराठीमध्ये काय ते आहे ते.
कारण की आपल्याला लगेच इंग्लिशमध्ये कम्युनिकेशन पॅरेंट्सला करता येईल असं नसतं, त्यामुळे मग एअर इंडिया कसं थोडंसं बरं राहतं. तर ती एक गोष्ट चांगली वाटली. आणि डायरेक्ट फ्लाईट याच्यासाठीच होती का मम्मीला कनेक्टिंग फ्लाईट जी असेल ती घ्यायला थोडासा प्रॉब्लेम झाला असता म्हणून ते घेतलं. आणि तू जेवढं ट्रॅव्हल केलं ना तर खूप सारे प्रश्न हेच होते का मम्मी कशी आली एकटी आणि मम्मीला भीती नाही वाटली का काय, कारण की तुम्ही विचार करू शकता सिटी टू सिटी सुद्धा एकटी प्रवास न करणारी तिने फ्लाईटने प्रवास केला लेकीकडे येण्यासाठी. आणि खरंच खरंच मला खूप चांगलं वाटलं का ती घाबरली नाही, प्रश्नांची उत्तरं तिने व्यवस्थित दिले, थोडेफार असतात. आणि मला असं वाटतं स्वतःच्या एक्सपिरियन्ससाठी लाईफमध्ये एक एक्सपिरियन्स आला पाहिजे, त्यासाठी या गोष्टी केल्याच पाहिजे. आणि जेव्हा आउट ऑफ कंट्री असतात ना तर तुम्हाला मी म्हटलं मुलाची आई असो, मुलीची आई असो, मुलाचे आई वडील असो, मुलीचे आई वडील असो, प्रत्येकाने हा एक्सपिरियन्स घेतलाच पाहिजे. आणि मम्मीची यावेळेस वेळ होती माझ्याकडे येण्याची, तिला पण तो लाईफमध्ये एक्सपिरियन्स भेटला पाहिजे, म्हणूनच मग मी यावेळेस विचार केला होता का मम्मी तू ये माझ्याकडे, कारण की खूप तिला म्हणत होते ये ये, पण मग पॉसिबलच होत नव्हतं. मग आत्ता कसं थोडंसं आहे तर म्हटलं चल तू येऊन जा. आणि परत मग कधी करता करता हा येऊ आत्ता नंतर आत्ता नंतर येऊन मग ते पॉसिबलच होणार नाही. मी खुश आहे मम्मी आली, पण मला माझ्या लाईफमध्ये रिग्रेट राहणार नाही का मी एवढ्या वर्षापासून मी आहे ना युरोपमध्ये राहते आणि माझी आई माझ्याकडे एकदा सुद्धा आली नाही, तर हे रिग्रेट माझ्या लाईफमध्ये मला नव्हतं पाहिजे. एकदा का असे ना ती येऊन गेली ना तर तेवढंच माझ्या मनाला समाधान. आणि जेवढे मला तिला फिरवता येईल तेवढं मी नक्की फिरवण्याचा प्रयत्न करणार. तर हेच मला पाहिजे होतं. नंतर नको असं वाटायला की एवढं होतं, आज मम्मीचं वय झालं, आज ती फिरू शकत नाही, जेव्हा फिरायची वेळ होती तेव्हा मग मम्मी आली नाही माझ्याकडे, XYZ जे कारण असेल ते, म्हणजे जबाबदाऱ्या पण असतात भरपूर, तिच्यावर पण खूप साऱ्या जबाबदाऱ्या होत्या. मग त्या करता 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 या गोष्टी पॉसिबलच नाही झाल्या. 2 वर्षापूर्वी सासूबाई आल्या होत्या, तुम्ही बघितलं, पण यावेळेस मला माझ्या मम्मीला बोलवायचं होतं, तिने पण हा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे होता, हा मी विचार करत होते. आणि फायनली मम्मी इथे आली आणि मी खूप खुश आहे. आणि हे दिवस कसे पटकन निघून जात आहे अजिबातच
खूप आनंद होतोय मला खूप. आणि 4-5 दिवस कसे निघून गेले हे काही कळलंच नाही.
हे दिवस कळालंच नाही आम्हाला, पण चांगलं वाटतं एकदम.
खूप छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय.
आणि परिबेला महत्वाचं म्हणजे खूप खुश आहे, हेच पाहिजे होतं आम्हाला. आणि हा तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तू पण सांग, काहीच घाबरायची गरज नाहीये.
हो, इथे आल्याच्यानंतर काहीच घाबरायची गरज नाही. नॉर्मली तुम्ही इथे येऊ शकता, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
<laughs> आणि इझिली तुम्ही फ्लाईटमध्ये सुद्धा तुम्ही ट्रॅव्हल करू शकता.
ट्रॅव्हल करू शकता.
तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.